शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, अकोल्यात आठवडाभरात तूर दरात 2000 रुपयांची घट, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पुढील 5 दिवस तापमानात मोठे बदल, पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, कोकणात जाणारे पाणी गोदावरीत आणणार, बाळासाहेब विखे यांचे स्वप्न पूर्ण करू, राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, भर सभेत मंत्री नितेश राणेंना शेतकऱ्यांनी घातली कांद्याची माळ, शेतकऱ्याला पोलिसांनी घेतलं ताब्यात. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणींसाठी वर्षाचा शेवट गोड, आजपासून 1500 रुपये खात्यात जमा होणार. पुढली मोठी बातमी निघते नाशिकमधून, नाशिक जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, दूध दराची मंदी तर पशुखाद्याची तेजी, शेतकरी चिंतेत, गुरे दावणीला ठेवावीत की बाजारात न्यावीत, शेतकऱ्यांना प्रश्न. पुढली मोठी बातमी निघते बीडमधून, अज्ञातांनी शेतकऱ्याला बेदम मारहाण करून दुचाकी जाळली. पुढली मोठी बातमी निघते जळगावमधून, 2 वर्षापासून घरात ठेवलेला कापूस विक्रीला, CCI केंद्रावर शेतकऱ्यांच्या वाहनांच्या रांगा. पुढली मोठी बातमी निघते, दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी सरकारचं पाऊल, उद्या मंत्रालयात बैठक, पोपटराव पवार मार्गदर्शन करणार. पुढली मोठी बातमी निघते, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शेतशिवारात फेरफटका, विविध पिकांची पाहणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना आता 12,000 ऐवजी 15,000 रुपये देण्याचा निर्णय विचाराधीन, मुख्यमंत्र्यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, सप्टेंबर महिन्यात झालेल्या पीक नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना त्वरित द्या, विरोधकांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.